आज आपल्याला पाठ चौथा चतुर हिराबाई हा पाहायचा आहे. पाठाचे नाव काय आहे? चतुर हिराबाई. बघा, सगळ्यांनी लक्ष द्या. पहाट झाली, माणिक झोपेतून उठला. बाहेर पाहिले, दोन बैलापैकी एकच बैल दिसला. पहाट झाली, पहाट म्हणजे काय? सकाळ. 4 ते उजेड पडेपर्यंतचा किंवा प्रकाश पडेपर्यंतचा जो काळ असतो त्याला म्हणायचं पहाट. आणि मग पहाटे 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 माणिक उठला आणि तो बाहेर आला, घराच्या बाहेर आला आणि त्याने बाहेर पाहिले तर त्याला त्याच्या गोठ्यामध्ये दोन बैलापैकी एकच बैल दिसला. माणिकला किती बैल होते सांगा? दोन बैल होते. आणि त्यापैकी त्याला किती बैल दिसले? एक. आणि मग माणिकने काय केलं? बायकोला हाक मारली. दोघांनी सगळीकडे बैलाचा शोध घेतला, पण बैल सापडला नाही. दुसरा बैल चोरीला गेला होता. आणि ज्यावेळेस माणिकला एकच बैल दिसला, त्याने त्यावेळेस काय केलं? त्याच्या बायकोला हाक मारली. त्याची बायको बाहेर आली. दोघांनी सुद्धा बैलाचा इकडे तिकडे आजूबाजूच्या परिसरामध्ये शोध घेतला आणि मग त्यांच्या तेव्हा लक्षात आलं की आपला बैल चोरीला गेला आहे. आणि मग त्या दोघांनी काय केलं बघा पुढे. माणिक व माणिकची बायको हिराबाई बैल बाजारात गेले. अचानक हिराबाई ओरडली, अहो हा पहा आपला बैल, चोर सापडला. ज्यावेळेस माणिक व माणिकच्या बायकोला बैल त्यांना इकडे तिकडे दिसला नाही, त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की आपला बैल चोरीला गेला आहे. आणि मग त्या दोघांनी ठरवलं की आपला बैल शोधण्यासाठी कुठे जायचं? बैल बाजारात जायचं. आणि बैल बाजारामध्ये गेल्यानंतर हिराबाईने इकडे तिकडे पाहिले आणि हिराबाईला त्यांचा बैल दिसला आणि ती अचानक ओरडली, अहो हा पहा आपला बैल, चोर सापडला. हिराबाईने तिच्या बैलाला ओळखलं आणि हे हिराबाईने ओरडलेलं हा पहा आपला बैल असं म्हटलेलं चोरानं ऐकलं होतं. बघा मग आवाज ऐकून चोर घाबरला, तसे न दाखवता तो बोलला, हा बैल माझाच आहे. आणि दोघे भांडू लागले. आणि मग ज्यावेळेस चोराने हिराबाईचं बोलणं ऐकलं त्यावेळेस चोर घाबरला. आणि मग चोरानं काय केलं? घाबरल्यासारखं न दाखवता हा बैल कोणाचा आहे म्हटला, माझाच बैल आहे. आणि मग हिराबाई आणि चोरामध्ये दोघांमध्ये काय झाले? भांडण सुरू झालं. हिराबाई म्हणायला लागली, हा बैल माझाच आहे. आणि चोर सुद्धा म्हणू लागला, हा बैल माझाच आहे. मग हिराबाई कशी होती? चतुर होती. हिराबाई चतुर म्हणजे काय? हुशार, चाणाक्ष. त्याला आपण चॅप्टर म्हणतो इंग्लिशमध्ये, म्हणतो की नाही?
हिराबाई चतुर होती, हुशार होती आणि हिराबाईने मग डोकं लावलं, काय आयडिया केली. आता आपला चोर तर म्हणायला बैल माझाच आहे, बरोबर आहे. मग आता आपला बैल आपण कसा घेऊन जायचा, काहीतरी आयडिया केली पाहिजे. आणि मग हिराबाईने काय केलं बघा, तिने बैलाचे डोळे अशा हाताने बंद केले. काय केले? डोळे हाताने बंद केले आणि चोराला विचारले, बैलाचा कोणता डोळा आधू आहे ते सांग. चोराला काय विचारलं? सांग बर कोणता बैलाचा डोळा आधू आहे. आधू म्हणजे खराब, बैला डोळ्याला लागला असेल किंवा डोळा बारीक असेल, काहीतरी जखम झालेली असेल, त्याला म्हणायचं आधू. हिराबाईने आयडिया केली की हिराबाई चतुर होती, म्हणून हिराबाई काय म्हणली, बैलाला बैलाचे डोळे झाकले आणि म्हणली की सांग बर कोणता बैलाचा डोळा आधू आहे. आणि मग बरोबर जर सांगितले तर बैल तुझा. आणि मग चोराला माहित होता हा बैल आपला नाही. आणि मग चोराला फिक्स माहितच नव्हतं कोणता डोळा आधू आहे ते. आणि मग चोरानं काय केलं, कधी उजवा कधी डावा असे सांगितले, कधी उजवा डावा उजवा डावा असे सांगितले. आणि मग हिराबाईच्या लक्षात आलं हा बैल चोराचा नाही, आपलाच आहे बैल. आणि मग हिराबाईने काय केलं, बैलाच्या डोळ्यावरचा हात असा बाजूला केला. बैलाचा कोणताही डोळा आधू नाही असे दिसले. कोणताच डोळा आधू नव्हता. हिराबाईने चोराची चोरी पकडण्यासाठी अशी आयडिया केली होती. हिराबाई कशी होती? चतुर होती, चॅप्टर होती. आणि म्हणून हिराबाईने आयडिया केली होती की आता चोर तर म्हणायला बैल माझाच आहे, मग आपला बैल हे सिद्ध कसं करायचं, म्हणून हिराबाईने ती आयडिया केली होती. आणि चोराची चोरी पकडली गेली. तर चोर काय म्हणू लागला, कधी उजवा कधी डावा, पण प्रत्यक्षात बैलाचा कोणताच डोळा आधू नव्हता. आणि मग लोकांनी चोराला पकडले, पोलीस आले, चोराला घेऊन गेले. माणिक आणि हिराबाई बैल घेऊन आनंदाने घरी गेले. आणि मग बैलाचा कोणताच डोळा आधू नव्हता आणि त्यामुळं हा बैल कोणाचा आहे सिद्ध झालं, हिराबाईचा आणि माणिकचा बैल आहे हे सिद्ध झालं. लोकांनी चोराला पकडलं, पोलीस आले आणि पोलिसांनी चोराला पकडून नेले. माणिक आणि हिराबाई दोघे बैल घेऊन आनंदाने घरी गेले. चोराला पोलिसांनी पकडून नेल्यानंतर मग माणिक आणि हिराबाईने काय केले रे?
घरी गेले.
हा, कसे गेले घरी पण?
बैल घेऊन आनंदाने
हा, बैल घेऊन आनंदाने घरी गेले. रिकामेच गेले का? बैल न घेता नाही, बैल घेऊन आनंदाने घरी गेले.
गेले.
बघा, समजला का हा पाठ? बघा, या पाठातले काही शब्द इथे दिलेत मी. चतुर म्हणजे हुशार, चाणाक्ष, डोळे, नयन, नेत्र, हात म्हणजे कर, हस्त, आनंद, हर्ष, संतोष. घर म्हणजे निवास किंवा सदन. लक्षात आलं? मग या ठिकाणी काय वर्ग कार्य दिले, प्रत्येक चित्रात काय काय दिसते ते सांगायचे आपल्याला. नंतर आहे ही गोष्ट तुझ्या मी शब्दामध्ये सांगायची. ही गोष्ट तुम्हाला पाठांतर नाही करायची, भाषण पाठ केल्यासारखं पाठ करायची नाही, आपल्या शब्दामध्ये ती जशी येईल तशी ती तुम्हाला सांगायची आणि तुला माहीत असलेली गोष्ट मित्राला सांगायची. मित्राला सांगा, घरी आई पप्पांना सांगा, आजी आजोबांना सांगा, वर्गात सांगा. आपण दुपारच्या तासामध्ये मग ही गोष्ट सांगायची, तास घेऊ आपण. नंतर बघा खाली आहे वाचूया लिहूया, ऐका, ऐक, म्हण, लिही आणि वाच. मग या ठिकाणी काही अक्षर दिले, च, छ, ज, झ, श, श आणि स हे अक्षर दिलेत आणि त्या अक्षरांचे चार चार शब्द पुढे दिलेत, दिलेत की नाही पुढं, आणि त्या ठिकाणी त्या शब्दांच्या पुढं असं डॅश डॅश दिले. तर त्या ठिकाणी काय करायचं तुम्हाला, तो शब्द परत लिहायचा आहे तुम्हाला. वाचून काय करायचं, तो शब्द च चा बघा, च चमचा, चमच्याच्या पुढे जागा आहे की नाही, त्या तिथे तुम्हाला शब्द तो वाचून लिहायचा आहे. चार तिथे तुम्ही वाचून तो शब्द परत लिहायचा आहे. चाक तिथं नंतर वाचून तो शब्द लिहायचा आहे आणि 40 तो सुद्धा तुम्हाला पुढे लिहायचा आहे. असे सगळे खालचे शब्द तुम्हाला पेन्सिलनं घरी छान अक्षरामध्ये लिहून वाचून यायचे. खालचा उतारा बघा आता, खाली एक उतारा दिलाय आणि तो काय करायचा आपल्याला मोठ्याने वाचायचा आणि वहीमध्ये लिहून आणायचा आहे. आता सगळ्यांनी माझ्या मागे म्हणा एकदा, औसा गावी आमचा दौलतवाडा आहे,
औसा गावी आमचा दौलतवाडा आहे.
मधोमध चौक आहे,
मधोमध चौक आहे.
तिथे हौद आहे,
तिथे हौद आहे.
हौदात कारंजे आहे,
हौदात कारंजे आहे.
चौफेर फुलझाडे आहे,
चौफेर फुलझाडे आहे.
बाहेर बैलांचा गोठा आहे,
बाहेर बैलांचा गोठा आहे.
आजोबा बैलांना वैरण टाकतात,
आजोबा बैलांना वैरण टाकतात.
बैल आऊत ओढतात.
बैल हौद ओढतात.